दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास काँग्रेस नेते नाना पटोले यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचे आयोजन पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात करण्यात आले होते. यावेळी नाना पटोले यांनी महाविकास आघाडीमध्ये कुठेही बिघाडी नसून उलट महायुतीमध्ये महाभारत सुरू असल्याचे सांगत महायुती सरकारचा खरपूस समाचार घेतला.
आघाडी आणि मित्र पक्ष अशा एकमताने या ठिकाणी रमेश कीर यांना कोकण पदवीधराची उमेदवारी दिली गेलेली आहे. आपण पाहिलं की सगळ्या पक्षाचे नेते या प्रचाराच्या निमित्ताने इथं होते आणि संपूर्ण सभागृह या ठिकाणी मतदात्यांनी भरले. म्हणजे याचा अर्थच असा की ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार आणि मित्र पक्षाचे उमेदवार रमेश कीर जिंकतील असा आमचा विश्वास. संविधानाला मानायला तयार नाही, जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही. उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. पण भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे, ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही, चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्त करावी. उज्ज्वल निकमला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेलं आहे त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं, ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे. काहीच त्याचा फरक पडणार नाही. खरं तर आम्ही सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीत होतो आणि लोकसभेच्या निवडणुका जशा इकडे काउंटिंग आणि हे सगळे संपत नाही तर ह्या निवडणुका जाहीर झाल्या. त्याच्यामुळे हा जो वेळ होता आमच्याजवळ अत्यल्प होता, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होत असताना ती आली तर सगळ्याच पक्षांना त्यांनी पण वेळेवर जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे त्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळेजण आम्ही व्यस्त होतो आणि त्याच्यामुळे हे थोडं उशीर. बिलकुल आम्ही सांगितलंय की पदवीधर मतदारसंघाच्या लोकांनी सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की ज्या महाराष्ट्राची वाताहत महाराष्ट्रातल्या भाजपप्रणीत सरकारने जे केलेली आहे, शाहू फुले आंबेडकर विचार संपवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सातत्यानं अपमान बीजेपी करते आहे आणि अशा या सत्तेचा माज आलेल्या भाजपप्रणित सरकारला पाडण्याचा एक तुम्हाला पुन्हा संधी आलेली आहे आणि म्हणून सगळ्या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या मतदात्यांनी या निवडणुकीमध्ये रमेश कीर यांना मतदान करून महाविकास आघाडीला निवडून आणावं अशी आमची भूमिका.
कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ पनवेलमध्ये महाविकास आघाडीचे बडे नेते एकत्र आले होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले, शेकाप आमदार जयंत पाटील, शिवसेना उबाठा गटाचे उपनेते विजय कदम, किशोरभाई जैन, आमदार हुस्नबानू खलिफे, आमदार नसीम शेख, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, शिरीष बुटाला, RC घरत, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख शिरीष घरत, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह पनवेल तसेच महाविकास आघाडीचे सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत मतदार व कार्यकर्त्यांचा मेळावा उत्स्फूर्तपणे पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार रमेश कीर यांनी ज्या उमेदवारांसाठी आपण निवडणुका लढतो त्यांचे प्रश्न, त्यांचे हक्क वाऱ्यावर सोडणाऱ्या उमेदवारांना त्यांची जागा दाखवून द्या अशी भावनिक साथ कार्यकर्त्यांना घातली.
बद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, कारण एकमुखाने ही निवडणूक मला उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघ हा नेमका कशासाठी आहे हे दुर्दैवानं गेली 12 वर्ष जे या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत त्यांना अद्यापही कळलेलं नाही असं स्पष्टपणाने दिसत आहे. अलीकडेच त्यांनी एक 20 पानाची पत्रिका तुमच्याकडे पाठवलेली आहे. अतिशय चांगली छपाई केलेली आहे, खूप पैसे त्याच्यासाठी खर्च केलेले आहेत, पण त्या 20 पानामध्ये तुम्ही नीट पहा, पदवीधर मतदारसंघ म्हणून पदवीधरांसाठी एकही उपक्रम राबवलेला त्याच्यात लिहिलेला नाही. तात्पर्य असं आहे की आम्ही ही जी निवडणूक लढतो आहोत ती फक्त पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी, पदवीधरांना न्याय देण्यासाठी, पदवीधरांना उपयोग येण्यासाठी या आमचा पहिला उद्देश आहे. म्हणजे नेमकं काय आहे तर पदवीधरांना शासकीय नोकरी मिळण्यासाठी प्रयत्नशील असणं, स्थानिक जे जे प्रकल्प होतात त्या प्रकल्पांमध्ये पदवीधरांचा समावेश आग्रहाने करण्यासाठी प्रयत्न करणं. तिसरी गोष्ट, हे जे पदवीधर आहेत यांच्यासाठी जी जिल्हा उद्योग केंद्र आहेत त्या उद्योग केंद्रांना भेटी देणं, तिथे चौकशी करणं की या जिल्ह्यातल्या या वर्षी किती पदवीधरांना तुम्ही नोकरी देऊ शकलात त्याची चौकशी करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी जुनी पेन्शन आहे त्या जुन्या पेन्शनसाठी आग्रही राहणं हा देखील आमचा एक पहिला महत्त्वाचा उद्देश असेल.
त्याचबरोबर कोकणातली मुलं ही बुद्धिमान मुलं आहेत, बुद्धिमत्तेच्या बाबत ते कुठेही कमी नाहीत. मात्र UPSC आणि MPSC या अभ्यासक्रमात किंवा या निकालात आपल्याला कोकणातल्या मुलांचं प्रमाण दुर्दैवाने म्हणावं इतकं चांगलं दिसत नाही. मग या पाचही जिल्ह्यातल्या ज्या शैक्षणिक संस्था MPSC आणि UPSCचे वर्ग चालवतात किंवा त्यांच्यासाठी या संधी उपलब्ध करून देतात, अशा संस्थांना आधार देणं, त्यांना मदत करणं आणि या मुलांना अधिक चांगल्या पद्धतीनं या सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हा मला वाटतं या पदवीधर मतदारसंघाच्या आमदाराचा प्रामुख्याने उद्देश असावा असं मला वाटतं. त्याचबरोबर कोकणात आपण जेव्हा फिरतो, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, खालचा रायगड असेल, इथे निसर्ग खूप आहे, पण तुलनेने पर्यटनासाठी पायाभूत सुविधा कमी आहेत. पर्यटनासाठी एवढ्यासाठीच आपण लक्ष दिलं पाहिजे की पर्यटनाच्या माध्यमातून या पदवीधरांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील, म्हणून हाही विषय हाती घेतला पाहिजे. असे मोजके 4-5 प्रश्न घेऊन कमी बोलून काम जास्त करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढतो आहोत. आजचे उमेदवार खूप बोलतायत, गेली 12 वर्ष ते बोलतच आले, त्यांनी दुर्दैवाने कुठलंही काम असं ठोस केलेलं नाहीये. मी त्यांना जाहीरपणे सांगितलंय की तुम्ही 12 वर्ष आमदार होतात, 12 सोडा, 6 सोडा, फक्त 3 कामं अशी सांगा 12 वर्षात तुम्ही केलेली, जी या पदवीधर मतदारसंघासाठी तुम्ही केलेली आहात. आणि म्हणून त्याचं उत्तर म्हणून आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून यावेळेला कोकणातल्या तरुणांसाठी, पदवीधरांसाठी, युवकांसाठी अत्यंत प्रामाणिकपणे काही संधी उपलब्ध करून देण्यासाठी या उमेदवारीचा उपयोग व्हावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून या निमित्ताने मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो, 26 जूनला बुधवारी याचं मतदान आहे. यावेळेला EVM नसेल तर मतपत्रिका असेल, मतपत्रिकेवर पहिलं नाव रमेश श्रीधर कीर असं माझं नाव असेल. त्याच्या समोरच्या चौकोनात तुम्हाला फक्त 1 हा आकडा लिहायचा आहे. हा 1 हा आकडा लिहिताना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही एक मराठी लिहू की इंग्रजी लिहू की रोमन लिहू, हा कुठलाही संभ्रम मनात ठेवू नका. सर्व माझ्या सहकारी मित्रांना सुद्धा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रचार कराल तेव्हा मतदारांना नीट सांगा की फक्त एक अशी रेष फक्त ओढा, बाकी तिथे काहीही करू नका. नंबर 1. नंबर 2, हे मतदान करताना तुम्ही पेन मात्र शासकीयच वापरलं पाहिजे. तुम्ही जर खाजगी पेनचा वापर केलात तर मतपत्रिका बाद ठरली जाईल. नंबर 3, या मतपत्रिकेवर कोणत्याही प्रकारची खूण असता कामा नये, बरोबर चिन्ह किंवा चूक चिन्ह, किंवा तुम्ही रेख काढलात आणि बाजूला पेन ठेवलात तरी ती मतपत्रिका बाद होईल. गेल्या वेळच्या इलेक्शनमध्ये, पदवीधर मतदारसंघाच्या इलेक्शनमध्ये 4,500 मतं पदवीधरांची या प्रकारामुळे बाद झालेली आहेत.
आपलं प्रत्येक मत हे मूल्यवान आहे. तेव्हा माझी आपल्याला नम्र विनंती आहे की या प्रिकॉशन्स घेऊन आपण मतदान करावं. 26 तारखेला जरी पाऊस असला तरीही मतदान करणं अत्यंत आवश्यक आहे, म्हणून आपण सर्वांनी ते करावं अशी नम्र विनंती करतो.
lokshakti लाईव्हसाठी राज भंडारी, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.